नमस्कार, आज आपण पोह्यांची रेसिपी बघूया. बघा, मी एक पाव इथे पोहे घेतलेले आहे. त्याकरिता आपल्याला फोडणीकरिता दोन छोटे छोटे कांदे घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, मटर घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतला. मी कढीपत्ता धुवून चिरून घेतलेला आहे, कोथिंबीरसुद्धा धुवून चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी मोहरी, जिरं, त्याच्यामध्ये हळदी घालायची आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं. आता पोहे आपण ओले करून घेऊ. बघा, मी पोहे धुवून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवलेले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी आधी आणि गॅस पेटवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण फोडणी घालूया. पण आधी आपल्याला राई घालायची, नंतर बघा असं तळतळीत फोडणी घातली पाहिजे. आता आधी आपल्याला मिरची घालायची. आता शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे चांगले असे तांबूस होऊ द्यायचे. आता आपले शेंगदाणे तांबूस झालेले. आता कांदा घालू आपण, मटर पण टाकून देऊ त्याच्यामध्ये, कढीपत्ता पण घालून देऊ. आपण थोडं कांद्यापुरतं मीठ घालूया. कांदा चांगला भाजला जाते, त्याकरता आपण मीठ घालू थोडं. कांद्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे कांद्यापुरतं. आता आपल्याला चवीनुसार पोहेंपुरतं मीठ घालायचं आहे. हळदी पण याच्यामध्येच घालायची आणि असं हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. हाताने तरी केलं तरी चालेल. या वाटीने मी 4 वाट्या पोहे घेतलेले आहे. 4 वाटीला एक मोठा कांदा घ्यायचा, म्हणजे ते कांद्याने छान मऊ येतात. मी हे दगडी पोहे घेतलेले आहे. होय, कांदा भाजून झालेला आहे आपला. आता पोहे घालायचे आपल्याला.
पोह्यांना कधीही तेल कमी घालावे, कारण की ते आपण खाताना आपल्याला तेल तेल लागतं ना. आणि पोहे भिजवताना कधीही चाळणीमध्ये भिजवायचे, कारण की ते ताटामध्ये जर आपण भिजू घातले तर ते असे जास्त लेद्दा होऊन जातो त्याचा. कोथिंबीर घालूया. पोह्यांवर झाकण ठेवू आणि 5 मिनिटं वाफवून घेऊ त्याला. बघू आता आपले पोहे छान झाले असतील. बघा, एकदम मऊ प्रकार झालेले आहे, एकदम लुसलुशीत झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा, आपले पोहे छान लुसलुशीत झालेले आहे. बघा, मी 4 वाट्या घेतलेल्या आहे. 4 वाटीला एक फुल कांदा वाटी भरून घ्यायची. आपल्याकडे जसे पाहुणे आले तसे आपल्या वाटीप्रमाणे एका जणाला एक वाटी हे प्रमाण आपलं व्यवस्थित होते. 4 जणाला एक वाटी फुल भरून कांदा घेतला म्हणजे आपले पोहे छान एकदम नरम होतात. कांदा जर आपण कमी वापरला तर ते कडक होतात. तुम्ही पण अशाच पद्धतीने पोहे करून बघा. धन्यवाद.